आणि अरुण शेठ पाटील बेलवली पनवेल यांचं आणि जीवन शेठ पाटील बेलवली पनवेल यांच्यावरून सचिन ठाकूर यांच्यावरून समोरच्या गटाने 300 भरती केली.
चारी बैलांची चर्चा आहे अखंड महाराष्ट्रभर. ती चार बैल आता पडण्यासाठी सज्ज बघा. रणसंग्राम आहे बिंजोरचा. कोणाच्या कपाळाला गुलाल आणि गाड्या सुटल्या.
गावठी
गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं. सुंदर गाडी पळते उजवीला, सुंदर गाडी पळते बघा. अर्जुन सोबत किस्मत आहे. इकडे देखील लाडू पळतोय, लाडू सोबत सैराट आहे. पंकज आणि जालनाकर कोलोवर बिंजोरच्या गुलालाचा मानकरी यासाठी लढत आहे. लढत या टीची. लक्ष द्या समोर. नीरवाज वर्चस्व आता आलेला शर्यतीमध्ये. डावी साईड. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा मैदानाच्या. मगाशी सांगितलं, ज्या बैलाची चर्चा आहे मुंबई बैलगाडी खेळामध्ये, तो ममदापूर खरांचा लाडू आणि त्याच्या सोबत पळा मैदानाच्या आतमध्ये. सैराट पिक्चर गाजला परशानी आर्चीचा. आता सैराट घेसरकरांचा अखंड महाराष्ट्रभर नाव करतो.